काय मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज.
हे चुकीचं आहे.
भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी जालना जिल्ह्यात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून विधानसभेत चांगलाच गदारोळ झाला. काँग्रेस नेते Nana Patole यांनी सभागृहात या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी आणि लोणीकर यांनी माफी मागावी अशी जोरदार मागणी केली. यावेळी ते थेट अध्यक्षांच्या आसनाजवळ गेले आणि राजदंडाला स्पर्श केल्यामुळे अध्यक्ष Rahul Narvekar यांनी त्यांना एका दिवसासाठी निलंबित केले. पण या घडामोडींमुळे एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, आमदारासाठी असलेली आचारसंहिता खरंच पाळली जाते का? चला तर मग ही आचारसंहिता काय सांगते ते पाहूया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आचारसंहितेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विधानमंडळ सचिवालयाने विधिमंडळाच्या सदस्यांसाठी आचारसंहितेच्या प्रती वाटल्या होत्या. संसद सदस्यांसाठी असलेल्या आचारसंहितेच्या धर्तीवरच ही नियमावली तयार करण्यात आली आहे. यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की आमदारांनी सभागृहात कसं वागावं, काय बोलावं आणि कोणती कृती टाळावी. पण प्रत्यक्षात या आचारसंहितेचं पालन कितपत होतं हा मोठा प्रश्नच आहे. अनेकदा विधिमंडळात गदारोळ, घोषणाबाजी आणि असभ्य वर्तन यामुळे सभागृहाचं कामकाज थांबतं आणि आचारसंहितेची पायमल्ली होताना दिसते. तर या आचारसंहितेत नेमकं आहे तरी काय पाहूया. सदस्याने आपापसात विनोद करणे टाळावे. कामकाज सुरू असताना आपापसात बोलू नये. फारच गरज असेल तर कामकाजात अडथळा येऊ नये याची काळजी घेऊन शक्य तितक्या हळू आवाजात बोलावे. एकमेकांवर ओरडू नये. सभागृहात घोषणा देणे संसदीय सभ्याचाराशी सुसंगत नाही. सभागृहात घोरणे निषिद्ध आहे. कामकाजात अडथळा आणण्याच्या उद्देशाने पीठासीन अधिकाऱ्यांचे आसनाजवळ जाणे आणि त्यांचा माईक ताब्यात घेण्याचा प्रयत्न करण्यात येऊ नये. सदस्याने पीठासीन अधिकाऱ्यांच्या आसनाच्या दिशेने पाठ करून उभे राहू नये व बसू नये. निषेधासाठी सदस्याने पीठासीन अधिकाऱ्याकडे धाव घेऊ नये. सदस्यांनी सभागृहात खाद्यपदार्थ आणू नये. कोणतीही जाहिरात असलेला पोशाख परिधान करू नये. कोणत्याही सदस्याने सभागृहात धरणे धरू नयेत आणि सभागृहाच्या वेळेमध्ये घोषणाबाजी करू नये. पीठासीन अधिकाऱ्यांनी बोलण्याची परवानगी दिलेली नसतानाही जर सदस्य बोलत असेल किंवा भाषण आवरते घेण्याचे निर्देश देऊनही बोलत राहिल्यास असे भाषण सभागृहाच्या कार्यवाहीचा भाग होणार नाही. सदस्यांनी सभापती अध्यक्षांवर कोणतेही आक्षेप घेऊ नयेत. सदस्यांनी राज्याचे मंत्री, राज्य विधानमंडळ किंवा राज्यपालाविरुद्ध आरोप करणे योग्य नाही. जनतेस कायदेभंगाचा सल्ला देता येणार नाही व धमकावता येणार नाही. सदस्यांनी सभागृहातील चर्चा सुरू असताना त्यातील केवळ आपल्या भाषणापुरतेच नाही तर चर्चा पूर्ण होईपर्यंत व त्यावरील मंत्र्यांच्या उत्तरावेळी देखील सभागृहात उपस्थित राहिले पाहिजे.
मंत्री वगळता सदस्याने लिखित भाषणे पूर्व परवानगी खेरीज वाचून दाखवू नयेत. भाषणादरम्यान कवितेच्या ओळी वाचता येतील, पण संपूर्ण भाषण काव्यातून करता येणार नाही. निनावी पत्रे वाचून दाखवता येणार नाहीत. वस्तू व कागदपत्रांचे प्रदर्शन करता येणार नाही. सदस्यांना मंत्र्यांनी उलट तपासणी घेता येणार नाही. निवडणुकीदरम्यानच्या कथित भ्रष्टाचाराची प्रकरणे हाताळणे हे न्यायालयाचं काम आहे. आरोप मनमानी पद्धतीने सभागृहात करता येणार नाही. सदस्यांनी त्यांच्या भाषणात सरकारी अधिकाऱ्यांच्या नावाची उल्लेख करू नये. एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप करू नयेत. अनैतिक आरोप करू नयेत. भ्रष्टाचाराचे आरोप असतील तर आधी मंत्र्यांना अवगत करा. आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर त्यांच्यावर कोणती कारवाई होईल हे पाहूया. आता प्रश्न उपस्थित होता, जर कोणत्याही आमदाराने आचारसंहिता उल्लंघन केलं तर त्याच्यावर कोणती कारवाई होणार? काही तज्ज्ञांच्या मते अशा आमदारांचं तत्काल निलंबन करणं हा सर्वोत्तम उपाय आहे. काही जणांचं मत आहे की गोंधळ घालणाऱ्या आमदारांचं त्या दिवसाचं वेतन थांबवावं. काही ठिकाणी तर सदस्यांच्या नावासह त्यांच्या कृत्याची माहिती सार्वजनिकरित्या जाहीर केली जाते. काही जण असेही म्हणतात की वारंवार नियमभंग करणाऱ्यांचं सदस्यत्व काही काळासाठी रद्द केलं जावं किंवा त्यांना विशेष प्रशिक्षण देऊन आचारसंहितेचं पालन करण्यास बांधील केलं जावं. दरम्यान राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. मागील चार दिवसात विधिमंडळात भाजप आमदार बबनराव लोणीकर शेतकऱ्याविरोधात केलेल्या एका वादग्रस्त विधानाचे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणी विरोधकांनी सभात्याग करत सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कारही टाकला. विशेषतः या प्रकरणी झालेल्या गदारोळात काँग्रेस आमदार Nana Patole यांच्यावर एका दिवसाच्या निलंबनाची कारवाई करण्याची वेळही आली आहे. विरोध आणि चर्चा हे लोकशाहीचे अत्यंत महत्त्वाचे भाग आहेत, पण ते सभ्यतेच्या चौकटीतच व्हायला हवेत. विरोध करताना आचारसंहितेचं पालन करायचं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे, कारण सभागृहात जे घडतं त्याचा थेट परिणाम जनतेवर होतो. तुम्हाला काय वाटतं, आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्या आमदारांवर कडक कारवाई व्हायला हवी का आणि ती कशी असावी? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.